दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ही बघा, ही गाडी पकडलेली आहे, ही झायलो गाडी आहे आणि या एवढ्या छोट्याशा झायलो गाडीमध्ये बघा किती गायींना फिट केलं गेलेलं आहे. ही बघा, ही झायलो गाडी आणि गायींना बघा गाडीमध्ये कशा पद्धतीने फिट करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, या सर्वच्या सर्व गायी देशी जातीच्या गायी आहे, सगळ्याच्या सगळ्या बघून घ्या तुम्ही.
धुळे मालेगाव मार्गावर गो तस्करी उघडकीस आली आहे. धुळे बोरकुंड येथून मालेगाव दिशेने जात असलेल्या झायलो गाडीतून सहा गोवंशांची तस्करी होत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तत्परतेने सापळा रचून ही बेधडक कारवाई केली आहे. या कारवाईत सहा गोवंशांची कत्तलीपासून सुटका करण्यात आली. संबंधित झायलो गाडी पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आली आहे. या घटनेबाबत धुळे तालुका police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाई दरम्यान ताब्यात घेण्यात आलेल्या गोवंशांना तात्काळ उपचार व सुरक्षिततेसाठी खानदेश गोशाळा धुळे येथे हलवण्यात आले.
जय श्रीराम, जय शिवराय, जय गोमाता. आज दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आद्य गोरक्षक श्री शिव छत्रपती गोरक्षा जन आंदोलन संस्थापक गुरुवर्य संजयजी काका शर्मा व प्राणीन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष रणरागिणी नेहादिदी पटेल यांच्या माध्यमातून व मानद पशु कल्याण अधिकारी निलेश रघुनाथ पाटील यांना आलेल्या माहितीवरून, तसेच बोरी बोरी परिसरातील आमचे जाबाज गोरक्षक समाधान भाऊ पाटील, राजभाऊ पाटील, तसेच अनेक असे आमचे धर्मबांधव आहे जे या ठिकाणी होते. ही गाडी कोणत्या रस्त्याला भरली होती? मांडळ मांडळ वर वरपाडे नावाचा जो रस्ता आहे त्या ठिकाणून ही गाडी भरून बोरकुंड जवळ ते मांडळ वरपाडे नावाचा जो भाग आहे त्या ठिकाणी जंगलचा भाग आहे, फॉरेस्टचा भाग आहे, त्या ठिकाणून ही गाडी भरून मालेगावला कत्तलीच्या उद्देशाने चाललेली होती.
मांडळ वरपाडे.
आपण पाहू शकता ही झायलो गाडी आहे. झायलो म्हणजे प्रायव्हेट गाडी आहे आणि प्रायव्हेट गाडीमध्ये गायींची तस्करी हा काही एवढा विशेष भाग राहिलेला नाही आपल्या भागातला. परंतु जे लोक वारंवार असा उल्लेख करतात त्यांचा वारंवार उल्लेख आजही करावा लागतोय. जे तथाकथित शेतकरी नेते ते म्हणतात की देशी गायींची कत्तल होत नाही किंवा किंवा गायीला क्रूर पद्धतीने वाहतूक करून घेऊन जा घेऊन कोणी जात नाही, अशा पद्धतीचा आरोप, अशा पद्धतीचं वक्तव्य ते करतात आणि गोरक्षकांवर गलिच्छ आरोप करतात. तर त्यांना या माध्यमातून हे उत्तर आहे. ही बघा, ही गाडी पकडलेली आहे, ही झायलो गाडी आहे.
ही संपूर्ण मोहीम आद्य गोरक्षक श्री शिवछत्रपती गोरक्षा जनआंदोलन महाराष्ट्र राज्य आणि प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या सक्रिय सहकार्याने राबवण्यात आली आहे. या मोहिमेत धुळे, शिरूर, तरवाडे, विंचूर, वार, कुंदाणे आणि मोहाडी टीमने विशेष सहभाग नोंदवलाय. गोतस्करी रोखण्यासाठी संबंधित यंत्रणा आणि गोरक्षक संस्थांची संयुक्त कारवाई कौतुकास्पद ठरली आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.